त्यांचं म्हणणं आहे की मी सांगलीचा विश्वास पाटील होणार.
ती श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे, तिथं वाली कुणी राहिलेलं नाही.
आमदारकी बाबतीत बोलायचं ना तर lahu kanade सोडून कोणी पण आमदार चालेल ना आम्हाला आता सध्या.
कुठं असतात मग कानडे साहेब?
ते शोधतोय, गुगलला सर्च करतोय पण सापडत नाही.
आता विद्यमान आमदारांनी वैयक्तिक त्यांचा खूप विकास केलेला आहे.
महाराष्ट्रात कधीही राजकारण इतक्या खालच्या पातळीवर गेलेला नव्हता.
अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ आहे. मात्र राखीव असला तरी महायुती आणि महाविकास आघाडीकडून अनेक जण या मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आपण आता श्रीरामपुरातील एका चहाच्या दुकानावर आलेलो आहोत. लोक चहा घेत आहेत आणि चहा घेता घेता चर्चाही सुरू आहेत. आपण देखील या सर्वसामान्य श्रीरामपूरकरांबरोबर चाय पे चर्चा करूयात. नेमकं श्रीरामपूरची परिस्थिती काय आहे? काका, काय सांगाल?
सभेसाठी भरपूर 16 जण इच्छुक आहेत, पण जो काम करल, श्रीरामपूर जिल्हा करल, त्यालाच आम्ही मतदान करणार.
जिल्ह्याचा प्रश्न महत्वाचा आहे.
जिल्ह्याचा प्रश्न महत्वाचा आहे की 40 वर्षापासून तो जिल्ह्याचा प्रश्न मार्गी कोणी लावत नाही. जो लावल त्याला आम्ही मतदान करणार, किंवा त्यांनी फक्त त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगायचं की आम्ही जिल्हा श्रीरामपूर जिल्हा करणार, आम्ही त्याला मतदान करणार.
श्रीरामपुरांची एकच आठ जिल्हा करायला झाला पाहिजे.
श्रीरामपूरकरांची किंवा आमची स्वतःची व्यक्तिगत जरी म्हणतात ते चालेल असं. म्हणजे
कोण कोण चेहरे अशी इच्छुक आहे तुम्हाला? काय दिसतं चित्र?
नाव भरपूर आहे ना.
मग बॅनर लागतात सगळ्यांचे.
बॅनर इतके लागलेले आहेत ना, 16 जण इच्छुक आहेत म्हणजे श्रीरामपूरमध्ये.
महत्वाची नाव?
आता महत्वाचे नाव म्हणजे जे विद्यमान आमदार आहेत लहूजी कानडे साहेब, त्यांचे भाऊसाहेब कांबळे आहेत, त्यानंतर प्रशांत लोखंडे आहेत, त्यानंतर वागतो साहेबांचा मुलगा आहे, त्यानंतर डॉक्टर वसंत जमदडे म्हणून आहेत, त्यानंतर आपले मोहन अण्णा म्हणून आहे, ओगले, हेमंत ओगले आहेत. हेमंत ओगले सुद्धा इच्छुक आहेत म्हणजे असं.
अरे हेमंत ओगले तर Congress कडून इच्छुक आहे, lahu kanade विद्यमान Congress चे आमदार आहे. कसं आता हे गणित सगळं व्हायचं पुढे?
आता त्यांच्या हिशोबाने ते बघते. आता प्रत्यक्षात श्रेष्ठी जे निर्णय देतील त्याप्रमाणे त्यांना काम करावं लागेल.
इच्छा आहे ना हेमंत ओगलेची.
आणि
त्यांचं म्हणणं आहे की मी सांगलीचा विश्वास पाटील होणार, म्हणजे अपक्ष उभं राहणार.
पाटील होणार.
हा, सांगली अपक्ष उभं राहून ते करणार असं म्हणजे.
अपक्ष उभं राहणार. अच्छा, उद्या आता महायुतीकडून लय जण इच्छुक आहेत, Congress महायुती महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक आहेत. काय वाटतं महायुतीचं काय चित्र राहील इथं?
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाची सध्याची परिस्थिती राजकीय अस्थिरता एकदम. यापूर्वी स्वर्गीय खासदार गोविंदराव आदिक साहेब आणि स्वर्गीय आमदार जयंतरावजी ससाने साहेब यांनी या तालुक्यासाठी, शहरासाठी विविध विकास कामे केले. शहरातील जे काही आत्ता जे अस्थिर झालेलं आहे, राजकीय असेल किंवा हिंदू मुस्लिम असेल किंवा जे काही घटना घडत आहेत, पण ते त्या काळात स्वतः लक्ष घालून सर्व स्थिती आटोक्यात आणत होते. परंतु आज अशी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे, तिथं वाली कुणी राहिलेलं नाही.
राहिला प्रश्न महायुती आणि महाविकास आघाडी. श्रीरामपूर तालुक्यात प्रत्येक पक्षाचे 2-2, 3-3 गट झालेले आहेत. Congress चे 2 गट आहेत, शिवसेनेचे 2-3 गट आहेत, भाजपमध्ये 2-3 गट आहेत, सगळ्याच पक्षामध्ये 2-3 गट आहेत. त्याच्यामुळं राजकीय परिस्थिती अतिशय अवघड आहे.
आमदारकी बाबतीत बोलायचं ना तर lahu kanade सोडून कोणी पण आमदार चालेल ना आम्हाला आता सध्या, कारण त्यांनी काही कामच नाही केलेलं आहे.
काय काय कामं झाले नाही का?
नाही आलेले, काहीच कामं झालेले नाही. ते चमकत पण नाही कुठं मार्केटला.
कुठं असतात मग कानडे साहेब?
पण ते शोधतोय, गुगलला सर्च करतोय पण सापडत नाही.
कानडे साहेब सापडत नाही, हे कामं झाले नाही असं मतदारांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता आणखी काही मतदार आपल्या सोबत आहे, आपण इकडे जाऊयात.
बघू आता नवीन उमेदवार, नवीन उमेद आणि सुशिक्षित उमेदवारालाच उमेदवारी मिळावी आता.
नवीन उमेदवार, नवीन. बर, मग आता तिकडून महायुतीकडून प्रशांत लोखंडे, भाऊसाहेब कांबळे, आणखी बरेच नाव आहे, उदमलेंचं नाव येतंय. काय वाटतं महायुतीचं काही इकडं आहे का अस्तित्व? काही
अजून तर काही वाटणार, कारण की Congress चाच बालेकिल्ला पहिल्यापासून ना, 25 वर्षापासून.
Congress चा बालेकिल्ला आहे पण आता बरं, आता पण या बालेकिल्ल्यातच तो बघितलं तर आता हेमंत ओगले आहेत, विद्यमान आमदार आहेत, दोघेही दावा करतात आम्हाला उमेदवारी करायची. काय वाटतं कोण नेमकं प्रभावी ठरण, उमेदवारी मिळवण्यात कोण प्रभावी ठरण?
आता कानडे साहेबांच्या कामांचं तर पाहिले लोकांनी आता, आणि सुशिक्षित उमेदवार म्हणून आता फक्त हेमंत ओगलेच आहे सध्या.
बर
ज्यावर आपले नितीन भाऊ दिनकर इथं निवडून येत नाही तोवर हे काही रस्त्याचे काम होऊ शकत नाही.
बर,
आणि आमच्या गावाला सगळ्यात मोठा नेता म्हणजे नितीन भाऊ दिनकर भेटलेले.
अच्छा, नितीन भाऊ दिनकर कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहे ते आता?
आता ते भाजप सरकार कोण आहे?
भाजप सरकारकडून. काय वाटतं श्रीरामपूरमध्ये काय महत्वाची कामं, तुम्हाला काय वाटतं रस्त्याची कामं, रस्ते आहेत का? बरं, हे बोलायला तयार नाही. आणखी काही इकडे ज्येष्ठ मंडळी बसलेली, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय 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 श्रीरामपूरमध्ये काय महत्वाची कामं बाकी आहे, रस्त्याची अवस्था वगैरे कशी, काय वाटतं?
मला ना आवाज कमी आहे.
आवाज कमी होतो. श्रीरामपूरचे रस्ते आहे का चांगले, काय वाटतं?
काय जे आहे ते बरं आहे.
जनता बोलली पाहिजे ना, जनता बोलली नाही तर त्या नेत्यांना कसं कळणार?
आमदाराचा, विद्यमान आमदाराचा निगेटिव्ह परिस्थिती आहे, निवडून निगेटिव्ह.
निगेटिव्ह काय तुला जेव्हा फिरतो तू, ज्यावेळेस शहरात फिरतो मतदारसंघात.
MIDCतल्या कंपन्या बंद येतं, रस्त्यातलं बघावं तर रस्त्याचे खूप खड्डे येतं, खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हे पण सुचत नाही आहे.
अच्छा, MIDCचा विषय काढला तू. श्रीरामपूरची MIDC तर लय जुनी, मग काय उद्योग व्यवसाय चालू आहे का नाही तिथं?
कंपन्या बंद आहे, अर्ध्याच्या वरती कंपन्या बंद आहे तिथल्या.
कंपन्या बंद आहे.
हा.
पाठपुरावा युवक म्हणून काही आपण केला का मग?
नाही, पाठपुरावा नाही आहे अजून काय तर काही, पण समजा स्थानिक आमदारात वातावरण पूर्ण निगेटिव्ह आहे.
पूर्ण निगेटिव्ह आहे.
हा.
आता विद्यमान आमदारांनी वैयक्तिक त्यांचा खूप विकास केलेला आहे. त्या विकासावर त्यांची परत इच्छा आहे त्यांना आमदार करावं.
बर,
आणि अनेक लोकांना त्यांनी भुरळ घातली होती की ते खूप कामं करतील, खूप इथं एकोपा तयार करतील, पण त्यांना काही जमलेलं नाही आहे. <coughs> इथं महायुतीला खूप छान वातावरण आहे, महायुतीचा तिथं आमदार होणार आहे 100%.
पण आता महायुतीकडून तर लय जणांचे नाव येऊ राहिले समोर. ते प्रशांत लोखंडे आहेत, त्यानंतर भाऊसाहेब कांबळे, ते उदमले पण आता एक नाव समोर येतंय, अनेक नावं येऊ राहिले. काय वाटतं कोणाला उमेदवारी भेटली पाहिजे?
आता परिस्थिती अशी की विद्यमान आमदार पण महायुतीत उडी मारायच्या प्रयत्नात आहे, कारण त्यांची स्वतःची जागा धोक्यात आलेली आहे.
बरं, काय सांगता,
त्यांच्याच पक्षामध्ये 2-3 गट होऊन 2-3 जण इच्छुक होऊन त्यांचीच जागा धोक्यात आल्यामुळं तेच महायुतीत यायच्या प्रयत्नात आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महायुतीची जागा इथं कन्फर्म आमदार होणार आहे. त्याच्यामुळं आणि राहिले जे इच्छुक आहे त्याच्यात आता अनेक नावं आहे, नितीन भाऊ दिनकर आहे, ते खूप चांगल्या रेसमध्ये, ते BJPला जागा गेली ते नाही, आम्ही या जागेची मागणी केलेली आहे, आम्हाला जर जागा मिळाली तर आमचेही उमेदवार असतील आणि ही जागा जर शिंदे गटाला गेली तर मग भाऊसाहेब कांबळे वगैरे त्यांचेही नावं, प्रशांतदादा लोखंडे, भाऊसाहेब कांबळे ते त्या इथून इच्छुक आहेत.
संभ्रम तर 100% निर्माण झालेला आहे. कोणी एखादा पॉलिटिशियन दिसला तर पहिला असा विचार करावा लागतो, अरे बाबा आजच्या घडीला हा कोणत्या पक्षात आहे आणि काय करावं, हा एक मोठा संभ्रम आहे. बघू महिन्या दीड महिन्यात काही जर थोडंसं सेटल व्यवस्थित झालं, थोडा गुंतागुंती कमी झाली तर काहीतरी स्टेबिलिटी येईल. पण काही असलं तरी गव्हर्नमेंट स्टेबल यायला पाहिजे, मेजॉरिटीमध्ये यायला पाहिजे. म्हणजे आज जे राजकारणाचा पुअर शो चालू आहे तो कमी व्हायला पाहिजे. महाराष्ट्रात कधीही राजकारण इतक्या खालच्या पातळीवर गेलेला नव्हता.
पूर्वी श्रीरामपूर म्हणजे एक सुवर्ण चमचा होता, त्या ठिकाणी खूप काही प्रोग्रेस होत होता, पण ह्या 15 वर्षात श्रीरामपूरचा प्रोग्रेस पूर्ण थांबलेला आहे. श्रीरामपुरात बाहेरून येणारे जे उद्योग आहे ते पूर्ण थांबलेले आहे. श्रीरामपूरचे रस्ते, श्रीरामपूरचं पाणी किंवा श्रीरामपूरचे लाईट योजना, ह्या ज्या बेसिक योजना ह्या खूप चांगल्या होत्या, त्या अजूनही चांगल्या आहे, पण आता त्या पूर्ण अजून चांगल्या व्हायला पाहिजे, त्या काही झालेल्या नाही आहे 15 वर्षात.
काय कारण तुम्हाला वाटतं 15 वर्षात हे काय एवढं सगळं बदल श्रीरामपूरमध्ये झाला?
श्रीरामपूर शहरामध्ये किंवा संपूर्ण तालुक्यामध्ये एक सक्षम नेतृत्व आता राहिलेलं नाही, असं एक सर्वसामान्य मतदाराचं एक मत झालेलं आहे की यापूर्वी असं होतं की एक खांबीचं म्हणजे कारभार होता, पण आता काय झालेलं की एक या मध्यंतरीचे जे काही वातावरण आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की श्रीरामपूर हे आरक्षण झाल्यामुळं, विधानसभा आरक्षण झाल्यामुळं या भागाकडे सर्वच राजकीय पक्षांचं नेत्यांचं हे दुर्लक्ष झालेलं आहे,
म्हणजे प्रस्थापित लोकांचं या ठिकाणी दुर्लक्ष झालं असं, त्याचे काय परिणाम झाले मग पुढे?
दुर्लक्ष झालेलं आहे. त्याचे परिणाम असं आहे की हा जवळपास 25 वर्ष हा तालुका औद्योगिक क्षेत्रामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असेल, सहकारामध्ये असेल, हा मागे गेलेला आहे की ज्या पद्धतीने कामकाज व्हायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने आज श्रीरामपूर तालुका संपूर्ण म्हणजे डेव्हलप व्हायला पाहिजे होता, त्या जाणून बुजून तो अशा पद्धतीने तो मागं पडलेला आहे.
भाजपचा कोणता उमेदवार असला तर चालेल आणि आवश्यक आहे.
भाजपचं.
हो.
पण आता इथं शिंदेची शिवसेना इथं आता दावा करते, त्यांच्याकडून अनेक जण इच्छुक आहेत, काय राहील?
नाही नाही, पण भाजप शिंदे एकच आहे ना, भाजप आणि शिंदे एकच आहे.
म्हणजे महायुतीचा जो उमेदवार राहील असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो, महायुतीचा. हो, येस येस.
तर ह्या होत्या सर्वसामान्य श्रीरामपूरकरांच्या प्रतिक्रिया. एकंदरीत श्रीरामपूरमध्ये राजकीय खिचडी झालेली आहे. कोण कोणत्या पक्षात आता आहे आणि भविष्यात कोण कुठं उडी मारील याचा देखील भरोसा इथल्या जनतेला नाही आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत नेमकं श्रीरामपूरचं चित्र जे आहे ते बघण्यासारखं राहणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.